सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येनंतर त्यांचे बंधू Dhananjay Deshmukh यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. आज ते थेट मोबाईल टॉवरवर चढून आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिलाय. तपास यंत्रणेनं आतापर्यंत आठ आरोपींना अटक केली आहे, तसंच मोक्का अंतर्गत कारवाई केली. मात्र यात खंडणीतील आरोपी याच्यावर मोक्काची कारवाई केली जावी, तसंच तीनशे दोनच्या गुन्ह्यामध्ये आरोपी करावं या मागणीसाठी ते मोबाईल टॉवरवर चढून आंदोलन करणार आहेत. या आंदोलनात देशमुख कुटुंब सहभागी होणार आहे. तर काय आहे देशमुख कुटुंबियांच्या मागण्या, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. वाल्मिक कराडवर तीनशे दोन कलमांतर्गत गुन्ह्यात आरोपी करून मोक्का लावावा. फरार आरोपी कृष्णा आंधळेला अटक करावी. santosh deshmukh हत्येप्रकरणी सरकारी वकील उज्ज्वल निकम तर सतीश मानेंची नियुक्ती करावी. एसआयटीमध्ये I P S Pankaj Kumawat यांची नियुक्ती करावी. तपासाबाबतची माहिती देशमुख कुटुंबियांना द्यावी. पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांना बडतर्फ करावं.
की मी उद्या टेलिफोनचं टॉवर आहे त्या टॉवर जाऊन टॉवरवर जाऊन आंदोलन करणार आहे. माझ्या मागण्या जो- जोपर्यंत मान्य होत नाहीत, माझ्या मागण्या मान्यच करावं लागते. आरोपीला सगळ्या खंडणी ते खुनापर्यंत अं, अं, खुनापर्यंत सगळ्यांना तीनशे दोन आणि मोकामध्ये घेतलंच पाहिजे, नाहीतर मी वरून उडी मारून मी संपून घेईन. कारण का मला माझ्या माझी स्वतःची किंवा माझ्या सगळ्या लोकांची निर्घृण हत्या पुन्हा बघायची नाही. माझ्या भावाला त्रास जे झालाय त्याला परत त्रास नाही व्हावा म्हणून माझी भूमिका आहे.
Zee चोवीस तास.